भारताचा माजी कर्णधार विराट कोहलीने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे. रोहित शर्मानंतर विराट कोहलीनेही कसोटी क्रिकेटला अलविदा म्हटले आहे. गेल्या काही दिवसापासून विराट कोहलीला कसोटी क्रिकेटमध्ये शानदार कामगिरी करता आली नव्हती. BCCIने देखील याबाबत विराट कोहलीच्या मनधरणीचा प्रयत्न केला, पण विराट कोहलीने निवृत्ती घेतली आहे. विराट कोहलीने सोशल मीडियावर पोस्ट करत निवृत्तीची घोषणा केली. विराट कोहली आणि रोहित शर्मा आता फक्त एकदिवसीय क्रिकेट खेळताना दिसणार आहे. विराट कोहलीने एक भावनिक पोस्ट करत म्हटलं की मागील 14 वर्षापासून भारतासाठी कसोटी क्रिकेट खेळत आहे. खरं सांगायचं तर या फॉर्मॅटमुळे माझा प्रवास कुठे जाईल याची मी कधीच कल्पना केली नव्हती. कसोटी क्रिकेटने मला घडवलं आणि आयुष्यभर जपून ठेवावे असे धडे दिले. पांढऱ्या कपड्यांमध्ये खेळण्यात काहीतरी खूप वैयक्तिक आहे. शांतपणे मेहनत, मोठे दिवस आणि त्या छोट्या क्षणाचा अनुभव ज्याला कोणी पाहत नाही, पण त्या तुझ्यासोबत कायम राहतात. या फॉर्मॅटपासून दूर जाताना मन जड आहे, पण हे योग्य वाटतं. मी माझं सर्व काही दिलं आणि याने मला माझ्या अपेक्षेपेक्षा खूप जास्त दिलं. मी कृतज्ञतेने भरलेल्या मनाने पुढे जात आहे. या खेळासाठी ज्याच्यासोबत मी मैदानावर खेळलो त्या माणसांसाठी आणि मला प्रत्येक टप्प्यावर आधार देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी मी माझ्या टेस्ट करिअरकडे नेहमीच हसतमुखाने पाहीन. विराट कोहलीची टेस्ट क्रिकेटमध्ये नेहमीच कमी खालावेल. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.